खासदार सुप्रिया सुळे यांच्या एका वक्तव्याची जोरदार चर्चा आहे. ते वक्तव्य म्हणजे शिंदेंशी वैर नाही आणि देवेंद्र आम तुमची खैर नाही, ह्या संदर्भातलं हे वक्तव्य होतं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनाच लक्ष्य करण्यात यावं अशा संदर्भातल्या सूचना पवारांकडून देण्यात आल्याचं बोललं जात आहे. नेमकं फडणवीसांबाबत पवारांचं दुखणं काय आहे त्याचा तपशील पाहूयात. फडणवीस यांचे भाऊबंद राजकारणामध्ये नाहीत. फडणवीसांची कोणतीही शिक्षण संस्थाही नाही. फडणवीसांची कोणतीही सूतगिरणी नाही. फडणवीसांचा कोणताही साखर कारखानाही नाही आणि फडणवीसांवर कोणतेही सरकारी कर्ज नाही. फडणवीसांचे कुटुंबीय पवारांच्या उपकारावर नाहीयेत. फडणवीस सरकारचे निर्णय सचिव पातळीवर होतात. फडणवीसांना तुरुंगात टाकण्याचा पवारांचा कट उधळला गेलाय. फडणवीसांच्या नेतृत्वात रोहित पवार भाजपात निघाले होते. फडणवीसांनी बहुजन राजकारणावर स्वतःचा ठसाही उमटवलेला आहे. फडणवीसांची जात वगळता कोणताच कमकुवत मुद्दा सापडत नाहीये पवारांना, हे पवारांचं दुखणं आहे.